शेळगी परिसरात महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं.
मित्रनगर शेळगी येथील शिवबसवश्री प्रतिष्ठानच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढून मूर्तीची स्थापना करण्यात आली. प्रारंभी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे आणि ऑइल मिल असोसिएशनचे अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. ही मिरवणूक शेळगी येथील राही मंगल कार्यालयापासून बसवेश्वर नगर, जवाहर नगर, कुमारस्वामी नगर, सन्मित्रनगर, मेहताबनगर या मार्गावरून काढण्यात आली. मित्रनगर इथं मूर्तीची स्थापना करण्यात आली. या मिरवणुकीत डॉल्बीच्या तालावर युवकांनी नाचण्याचा आनंद घेतला. या प्रसंगी मंडळाचे संस्थापक लक्ष्मीकांत पाटील, अध्यक्ष आशिष आंबेकर, उपाध्यक्ष महेश कारंडे, नागनाथ कोप्पा, मारुती सावंत, संतोष तालिकोटी, राहुल तालिकोटी, निलेश धायगुडे, राजू चाकाई, प्रेमनाथ चाकाई, सिद्धार्थ सालक्की, अमोल सुतार, अभिषेक स्वामी, आकाश कोळी, ओंकार सिंदगी, स्वप्नील यादव, नितीन मोहिते, शिवकुमार परमशेट्टी, राकेश बिराजदार, ओम कलशेट्टी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. दरम्यान शिवगंगानगर शेळगी येथील शिवबसव साम्राज्य सामाजिक संस्थेच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करून मूर्तीची प्रतिष्ठापना मंगलमय वातावरणात करण्यात आली. या मिरवणुकीत डॉल्बी लावण्यात आला होता. या प्रसंगी मंडळाचे आकाश माकाई, शिवानंद दोड्डाळे, शुभम तुरे, दिनेश घाळे, गुरुपुजारी, सिद्धाराम कोन्हाळे, विनायक चिरकेरी, दशरथ सावंत, ओंकार जोकारे, सिद्धू पाटील, सोनू हिरेमठ, लखन ताजणे आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. दरम्यान जवाहर नगर येथील महादेव मंदिराजवळ स्वराज प्रतिष्ठानच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते मूर्तीचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी मंडळाचे संस्थापक बसवराज करके, उत्सवाध्यक्ष नितीन डांगे, उपाध्यक्ष सुशांत मनगुळे, रोहन माळी, सिद्धाराम करके, केदार बहिर्जे, अनिकेत इटकळे, सिद्धाराम भीमदे, शिवानंद विभूते, आकाश माकणे, आकाश तालिकोटी, संतोष सगरे आदींची उपस्थिती होती.